सिल्लोड पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या संपर्क कार्यालयावर आदिवासी समाजाचा जन आक्रोश मोर्चा. सिल्लोड तालुक्यातील सर्व आदिवासी समाज बांधव जात प्रमाणपत्रासाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मल्हार कोळी, टोकरी कोळी, महादेव कोळी, अजिंठा डोंगर रांगेतील सर्व आदिवासी बांधव सिल्लोड शहर येथे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यालयावर जाऊन धाडस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरददादा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर आकाश पाडळी, कोळी धाडस संघटनेचे सचिव सिल्लोड अंबादास सुरडकर, रवी इंगळे, जिल्हा कार्याध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष जालना दयानंद शेवाळे यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी राजू दांडगे.